खरा भक्त. एका गावाबाहेर एक शंकराचं देऊळ होतं. ते स्वयंभू स्थान होतं. काळीभोर शंकराची पिंड होती. त्या गावाचा राजाची देवावर फार भक्ती होती. त्याने त्या देवाला सोन्याचा मुखवटा केला होता. शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखवटा चढवण्यास येईल हजारो लोक पाहायला येत होती. राजा रोज देवाची पूजेला जात असे. पाहिमा महिमा महिमा म्हणत असे. पाहिमाम पाहिमाम म्हणत राजाकडे जी पूजा, तिचा थाट किती वर्णावा, किती सांगावा. सुंदर सुगंधित फुलांचा माळ असत. बेलाच्या त्रिजाडा पाट भरलेला असत. चंदनाचा सुवास सुटलेला असे. उदबत्त्यांचा घमघमाट असे. ओवाळायला कापूर असे. बाहेर चौघडा वाजत असे. अशा थाटाने ही पूजा होई. त्या देवळाजवळ एक संन्याशी राहायला आला. तो फार कोणाशी बोलत नसे. देवाशंकराला प्रदक्षिणा घालीत असे. आसन मांडून जप करीत बसे. तो झाडाच्या पाला फक्त खाई. जवळ झुडूझुडू वाहणाऱ्या झऱ्याचं पाणी पिई. असा त्याचा कार्यक्रम होता. एकदा एक परगावाचा मनुष्य त्या गावी आला. देवाशंकराच्या दर्शनासाठी गेला. संन्यासी शांतपणे बसलेला होता. महाराज, आपला आपणाला एक प्रश्न विचारू का? असं तो संन्यासी म्हणाला. त्या माणसाने विचारले. विचारा, संन्यासी म्हणाला. तुम्ही इथं पुष्कळ दिवस आहात. देवाच्या पूजेला, देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात. त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण आहे? असा तो व्यक्ती त्या संन्यासीला म्हणाला. खरं सांगू का? हो, खरं सांगा. दुसऱ्याची रागाची संन्याशीला काय पर्वा? खरं आहे. एका तर येथे रोज दोन प्रहरी एक गुराखी येतो. तो देवाशंकराचा खरा भक्त. त्याला वेदमंत्र येत नसतील, जपजाप करत नसेल. तो पूजा तरी कशाने करणार? कोठून आणील गंध, कुठून आणील निरांजन? येथे राजा रोज पूजेसाठी येतो. कशी घवघवीत दिसते ती पूजा. किती माळा, किती कापूर. त्या राजापेक्षा का तो गुराखी मोठा आहे? महाराज, तुमच्या म्हणण्यावर विश्वास बसत नाही, असा तो व्यक्ती संन्याशीला म्हणाला. उद्या प्रचिती दाखवतो. राजा पूजा करीत तो करील त्यावेळेस तो गुराखी दुपारी येईल. त्यावेळेस तुम्ही इथे असावे, असं संन्यासी त्या व्यक्तीला म्हणाला. आवश्यक येईन. तो मनुष्य निघून गेला. संन्यासी आपल्या कामात रमला. दुसरा दिवस उजडला. तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसला.
आणि काही वेळाने राजा आला. चौघडा वाजू लागला. सनया आलापून लागल्या. महापूजा सुरू झाली. माळ चढवण्यात आल्या. कापूर पेटून राजा ओवाळू लागला. इतक्यात काय झाले, ते देऊळ एकदम हलू लागले. भूकंप होणार असे वाटले. राजा घाबरला. दगड डोक्यावर पडताय की काय असे त्याला वाटले. त्याच्या हातातील ही हुलकारती खाली पडली. कोठली वजडणे कोठली पूजा. राजा धूम पडत सुटला. राजाच्या बरोबरचे सारे पळत सुटले. ती पूजा तशीच अर्धवट तेथे पडून राहिली. दुपारची वेळ झाली. तो गुराखी आला. त्याच्या गायीच्या रानात चरत होत्या. तो देवाच्या दर्शनाला आला. तो गाभाऱ्यात शिरला. पिंडेला त्याने कडकडून मिठी मारली. नंतर त्याने आपल्या भाकरीचा नैवेद्य देवासमोर ठेवला. क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तिथेच ती कांदा भाकर खाऊ लागला. आईच्या जवळ बसून जेवू लागला. देव म्हणजे सवाची आई ना. इतक्यात ते देऊळ हलू लागले. दगड डोक्यावर पडणार असे वाटले. हातातील भाकरी हलू लागली. भूकंप होणार असे वाटले. परंतु त्या गुराख्याने काय केले? तो पळाला का? त्याने धूम कोठली का? नाही. त्याने एकदम शंकराला पिंडेला मिठी मारली. देवा सांभाळ असे तो म्हणाला. देऊळ हलायचे थांबले. गुराख्याला आनंद झाला. त्याने भाकरी पोटली भर खाली देवाला नमस्कार करून पुन्हा रानात गेला. गायीसाठी बासरी वाजू लागला. प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तेथेच होता. पटले की नाही असं तो संन्याशी त्या मनुष्याला म्हणाला. राजा पळून गेला. गुराखी तेथेच का राहिला असं त्या माणसाला वाटू लागले. अरे, राजा ज्या पिंडीची पूजा करीत होता ती पिंड त्याला खरोखर देवाची वाटत होती का? देऊळ हलत हलू लागताच तो पळाला. देव जवळ असताना तो पळाला का? संकटात देवाशिवाय कोण तारणार? परंतु ही पिंड रक्षण करील असे त्याला वाटले नाही. त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला. ती पिंड म्हणजेच केवळ दगड हीच त्याची शेवटी भावना झाली. परंतु तो गुराखी देऊळ हलू लागताच पळाला नाही. त्याने पिंडीलाच मिठी मारली. संकटात लहान मुलं आईला बिलगते, तो गुराखी देवाला बिलगला. त्याला ती पिंड म्हणजेच दगड वाटला नाही. त्याला तेथे खरोखर देव दिसत होता. ती पिंड परमेश्वराची, देवा महादेवाची आहे असे त्याला खरोखर वाटत होते. त्याचा खरा भाव होता. त्याची खरी भक्ती होती. त्याच्या पूजेत फुले नसतील, कापूर नसेल, चंदन नसेल, परंतु सर्व सुगंधाहून थोर असा खरा भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता. आता पटलं ना? संन्याशाने शेवटी विचारले. होय महाराज, असे म्हणून विचार करीत तो मनुष्य निघून गेला.
तुम्हाला ही एका भक्ताची आणि देवाची कहाणी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.